मी लेखक अभिनेता Anil Baburao Shinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो Anil Baburao Shinde या यूट्यूब चॅनलवर. प्रिय मित्रांनो, मी आळंदीहून पंढरपूरच्या दिशेने पालखीनिमित्त जात आहे आणि पालखीनिमित्त जात असताना वाटेतच श्री क्षेत्र कारुंडे या गावात मी आता आलेलो आहे. नुकतंच आता नाथबाबाचं मी दर्शन घेतलेलं आहे. फार समाधान वाटलं, कारण वर्षातून एकदा आपण नाथबाबाचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत असतो आणि आपल्या या नाथबाबाचं आपण दर्शन घेत असतो. पण या वारीनिमित्त नाथबाबाचं दर्शन घेण्याचा योग आला. खरोखरच हा सुवर्ण योगायोग आहे असं मी मानतो. मला मनापासून धन्यवाद मानायचे आहेत श्री महादेव शिंदे साहेबांचे, तसेच किसन शेगर साहेब आणि रवी चौगुले साहेब आणि राज शिंदे साहेब. कारण या वाटेत जात असताना आमच्या निवासाची सोय खूप छान पद्धतीने साहेबांच्या एका फोनवर कारुंडे गावात कॅनल शेजारी तसेच नातेपुते गावामध्ये झाली. त्याबद्दल पुन्हा एकदा महादेव शिंदे साहेबांचे आणि आता मी जी नावं घेतली त्या सर्वांचे आभार मानतो. तुम्ही पाहू शकता कारुंडे गावामध्ये सुद्धा इथून सुद्धा एक पंढरपूरच्या दिशेने एक पालखी निघते आणि तुम्ही पाहू शकता सद्गुरू श्री संत उज्ज्वलानंद महाराज पालखी रथ इथे पंढरपूरच्या दिशेने जायला तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता ही ती पालखी आहे आणि संपूर्ण वारकरी मोठ्या जोशात जल्लोषामध्ये पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत आणि खरंच फार आनंद आणि समाधान वाटत आहे. नाथबाबाच्या या पावनभूमीत मला पुन्हा एकदा येण्याची संधी मिळाली. पुन्हा एकदा महादेव शिंदे साहेबांचे आभार. खूप खूप धन्यवाद. नाथबाबाचं चांग भलं. रामकृष्ण हरी.